फॉरेनर्स देखील आलेले आहेत या ठिकाणी बघायला.
मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी.
व्ही टी स्टेशनला जर आलात तर तुम्ही या ठिकाणी या. तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे मुंबई येथे. मी सध्या C S M T railway स्टेशनला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महानगरपालिकेच्या अगदी समोरून या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांनी आपण वर चढायचं आहे या चबुतऱ्यावर आणि या ठिकाणी आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. इथली जी काही इमारती आहेत बघा मित्रांनो, फॉरेनर्स देखील आलेले आहेत या ठिकाणी बघायला. एवढं सुंदर हे ठिकाण आहे. फक्त अशा प्रकारची एक स्पेशल जागा इथे बनवण्यात आलेली आहे. लोकांना या वास्तू ज्या आहेत, ऐतिहासिक वास्तू ज्या आहे, या दोन्ही इमारती, एकतर महानगरपालिकेची ही इमारत, सुंदर इमारत, आणि या बाजूला असलेलं हे सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, हे एक हिस्टॉरिक वास्तू, हे लोकांना व्यवस्थित नाहा न्याहाळता यावी, त्याचे व्हिडिओज फोटोज काढता यावे, याकरता एक स्पेशल प्लॅटफॉर्म या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता अतिशय सुंदर असा हा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. चारी बाजूनी ट्राफिक आणि यामध्ये आपण अगदी व्यवस्थितरित्या या वास्तू पाहू शकतो आणि त्याचे फोटोग्राफी वगैरे करू शकतो. ही खूप सुंदर कल्पना आहे, ज्याची ज्याची कोणाची ही कल्पना आहे, कारण लोकांना ही बिल्डिंग पाहता येत नव्हती पूर्वी, कारण एवढं ट्राफिक असते मुंबईचं आणि तेही रेल्वे स्टेशनच्या समोरचं ट्राफिक तुम्ही समजू शकता. टॅक्सीज आहेत बघा काय ट्राफिक आहे इकडे. हे ट्राफिक एवढं जास्त ट्राफिक असते की तुम्ही या वस्तूकडे पाहूच शकत नाही, म्हणजे तुम्हाला इथे थांबताच येत नाही, एवढं ट्राफिक असायचं आधी, म्हणजे आताही आहे, परंतु ही जागा केल्यामुळे आता काय झालं की व्यवस्थित आपल्याला हा स्पॉट एन्जॉय करता येतो. बघा मित्रांनो, बघा ट्राफिकही बघा, आणि आम्ही जे शांतपणे या ठिकाणी उभे राहून फोटोग्राफी करत आहोत, जे फॉरेनर्स आलेले आहे त्यांच्यासोबत लोक सेल्फी घेत आहेत, म्हणजे एकंदरीत मजा करत आहेत. बघा मित्रांनो, खूप सुंदर स्पॉट आहे हा. या ठिकाणी जर आपण मुंबईला आलात, व्ही टी स्टेशनला जर आलात तर तुम्ही या ठिकाणी या. हा असा सेंट्रलाइज स्पॉट आहे की या ठिकाणावरून आपल्याला vt station म्हणजे C S M T station आणि एका बाजूला महानगरपालिकेची ही भव्य इमारत, सुंदर ऐतिहासिक इमारत अतिशय शांततेने आपल्याला पाहता येते, त्याचं निरीक्षण करता येते.
Okay, I'll sing a song.
Yeah.
मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
Thank you.
Thank you. あとね、センスが人気。
मला आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडत आवडला असेल, आवडत असेल. माझे व्हिडिओ इतरही आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हळूहळू अंधार होतो आहे. बघा मित्रांनो, जसं जसं अंधार होतो आहे तसं तसं हे लाइटिंगमुळे हे या इमारतीचं सौंदर्य आणखीनच वाढत जात आहे. तर बघा मित्रांनो, रात्रीचं हे दृश्य. बघा मित्रांनो, गर्दी व्ही टी स्टेशनच्या बाहेरील. तर या गर्दीवर मात करण्यासाठी एक सबवे म्हणजे अंडरग्राऊंड रोड बनवलेला आहे. या रोडने आपण थेट रेल्वे स्टेशनवर पोहोचू शकतो. अशा प्रकारे हा अंडरग्राऊंड रोड आहे. बघा या मित्रांनो, या सबवेमध्ये एक मस्तपैकी मार्केट पण आहे. तुम्ही मुंबईला आलात आणि काही खरेदी करायला विसरून गेलात तर या ठिकाणी मात्र तुम्हाला खरेदी करू शकता. हा शेवटचा चान्स गाडीत चढण्यापूर्वी. सर्व प्रकारचे दुकानं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कपडे, जुते, इलेक्ट्रॉनिक, स्टेशनरी सर्व काही. बघा. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.